नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला महानगरपालिका सेमी इंग्रजी मुलांचे वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक सात रामदासपेठ अकोला या शाळेच्या मुख्याध्यापक हरिचंद्र इटकर यांची युग बदल न्यूज मराठीला विशेष मुलाखत.
मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक सात अकोला रामदासपेठ या ठिकाणी शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री हरिश्चंद्रजी इटकर सर यांच्याशी युग बदल न्यूज मराठी आज विशेष मुलाखतच्या माध्यमातून आपण सरांशी संपर्क साधूया. त्या अगोदर मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक सात अकोला रामदासपेठ या ठिकाणी अकोला शहरामध्ये जी स्पर्धा आहे सध्या इंग्रजीच्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी गेले पाहिजेत. या इंग्रजीच्या शाळेमध्ये जी स्पर्धा पालक आणि विद्यार्थ्यांची आहे त्या स्पर्धेमध्ये सुद्धा मनपा सेमी इंग्रजी मुलांची वरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक सात अकोला रामदासपेठ यांनी शिक्षणामध्ये जी गुणवत्ता गुणवंत विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता टिकून ठेवण्यासाठी जे सातत्याने जे प्रयत्न केले आणि आज शाळेचे जे नाव आहे हे पूर्ण महाराष्ट्र लेवलमध्ये आणलेलं आहे. अशा शाळेचे मुख्याध्यापक श्री हरिश्चंद्रजी इटकर सर यांच्याशी युग बदल न्यूज मराठीनी आज आपण यांची एक विशेष मुलाखत या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यावर आपण या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री हरिश्चंद्रजी इटकर सर यांच्याशी आपण संवाद साधू.
सर, दोन हजार सतरामध्ये या शाळेत मी रुजू झालो. त्यावेळेस शाळेची पटसंख्या एकशे सत्तर होती आणि जेव्हा मी रुजू झालो तेव्हा महानगरपालिकेने दोन शिक्षक दिले होते आम्हाला की बुवा कॉन्व्हेंटच्या धर्तीवर आपल्याला प्री प्रायमरी सुरू करायची आहे इंग्रजी माध्यमाची. तेव्हा या शाळेला परिसर नव्हता, परंतु आम्ही प्रयत्न केला आणि आम्हाला चोवीस मुलं भेटले. पुढच्या वर्षी ते चोवीसचे साठ झाले आणि दोन हजार अठरामध्ये आमचे पहिले इयत्ता पाचवीचे दोन मिनिट आले. मग पालकांमध्ये एक चांगला संदेश गेला की इथे शाळेमध्ये पण चांगलं वातावरण आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या चांगलं इथं अभ्यास घेतला जातो. त्यामुळे पालकांचा आम्हाला प्रतिसाद मिळाला. दोन हजार एकोणीसमध्ये आमचे सात मेरिट आले, दोन हजार वीसमध्ये सुद्धा सात मेरिट आले, एकवीसमध्ये सहा मेरिट आले आणि दोन हजार बावीसला तब्बल नऊ मेरिट आले आमचे. आणि ही यशाची परंपरा कायम चालूच आहे. दरवर्षी आमच्या शाळेची मुलं स्कॉलरशिपला, शिष्यवृत्ती परीक्षेत मेरिट येत आहेत. तसेच शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो. माता पालक गटांची स्थापना केलेली आहे, पालकांची सभा घेत असतो, वेळोवेळी त्यांच्या समस्या जाणून घेत असतो, मुलांशी संवाद साधत असतो, पालकांशी संवाद साधत असतो. अशा परिस्थितीत काय झालं, हे जे शैक्षणिक गुणवत्ता आम्ही टिकवण्याचा प्रयत्न केला त्याला भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि दरवर्षी चाळीस ते पन्नास मुलं या शाळेमध्ये वाढत गेली आणि आज रोजी आमच्या शाळेमध्ये एक ते आठवीचे चारशे बत्तीस मुलं शिक्षण घेत आहेत आणि L K G U K जीला आमच्याकडे ऐंशी मुलं शिक्षण घेत आहेत.
याचाच याचीच परिणती म्हणून नगरपालिका महानगरपालिका शिक्षक संघाने आमच्या शाळेचा गुणगौरव केला. कोणत्याच प्रकारचे भौतिक सुविधा नसताना, चांगली इमारत नसताना, कोणत्याच प्रकारचं फर्निचर नसताना केवळ शैक्षणिक गुणवत्तेच्या भरोशावर शाळेचा पट दिवसेंदिवस वाढत आहे. आणि यावर्षी जुलै दोन हजार तेवीसला आमची अपेक्षा होती साठ ते पासष्ट मुलं येतील पहिलीमध्ये, परंतु तब्बल नव्वद मुलांची ॲडमिशन झाली आणि शेवटी आम्हाला हाऊसफुलचा बोर्ड लावावा लागला. हे महानगरपालिकेच्या इतिहासात आमच्यासाठी, आमच्या शाळेसाठी, आमच्या महानगरपालिकेसाठी गौरवाची गोष्ट आहे. माझा जो इथे स्टाफ काम करणारा स्टाफ आहे तो खूपच सकारात्मक विचार घेऊन चालणार आहे. मी जे काही काम सांगतो, माझ्या शिक्षण विभागाकडून कोणतेही आदेश येतात त्या आदेशाचं ते योग्य आणि विनम्रतेने पालन करत असतात आणि त्याचीच परिणिती आमच्या सर्वांच्या एकजुटीने या शाळेचा विकास होत आहे. यामध्ये पालकांचा खूप मोठा सहभाग आहे. आमच्या शाळा समितीचे सदस्य, अध्यक्ष या सर्वांचा या शाळेसाठी त्याग आहे. तसेच आमच्या शाळेसाठी माजी विद्यार्थी यांनी दरवर्षी आमच्या शाळेतल्या मेरिट आलेल्या मुलांना रोख पुरस्कार दिला. मागच्या वर्षी त्यांनी लोखंडी गेटसाठी दहा हजार रुपये दान दिलं. आमच्या शेजारी जे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी राहतात त्यांनी या पाच वर्षातली शाळेची प्रगती पाहून आमच्या शाळेला पाण्याची टाकी दान दिली. आणि पेन्शनर असोसिएशनचे जे जिल्हा अध्यक्ष सचिव आहेत ते दरवर्षी आमच्या शाळेतल्या मुलांना लेखन साहित्याचं वाटप करत असतात आणि आमच्या मुलांचं कौतुक होत असते. यामुळे बरेच पत्रकारांनी आमच्या शाळेला भेट दिली, बरेच अधिकाऱ्यांनी भेट दिली आणि प्रत्येकाने आमच्या शाळेची आमची दखल घेतली, आम्हाला प्रोत्साहित केलं, आम्हाला प्रेरित केलं. त्यामुळे आमचं कार्य अजूनच चांगल्या रीतीने होत आहे. याबद्दल मी युग बदल न्यूज मराठी चॅनलचे जे पत्रकार आहेत त्यांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी आमच्या शाळेला भेट दिली, आमच्या कार्याला आमच्या कार्याची दखल घेतली. त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कमी पटसंख्येच्या शाळा एका भागामध्ये बंद होण्याच्या तयारीत असताना सुद्धा आपण मनपा शाळा ही पटसंख्येच्या माध्यमात हाऊसफुलरित्या आपल्या शैक्षणिक शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्व शिक्षकांनी आणि आपण जी मेहनत घेत आहे विद्यार्थ्यांवर, खरंच ही आपली कौतुकास्पद आपलं हे कार्य आहे आणि असेच विद्यार्थी आपल्या हातून घडो अशी एक अपेक्षा करून युग बदल न्यूज मराठीला आपण आपला महत्त्वाचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.